हे बघा आर्यनची बहीण आता साक्षी पण आले.
दादा,
साक्षी काय आणले आर्यनला गिफ्ट दाखव.
अरे
तर आता निल्या आता बसलाय, माझी वारी झाली, आर्यन झाला, मी झालो. आता निल्या आता भाऊबीज झाले, आता गिफ्ट देऊया आपण.
तर म्हणजे
बघूया आता काय गिफ्ट आणलंय कोणी कोणी एक एक. माझा व्हिडिओ येतोय, हा फक्त बघा.
मला
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं nikhil Mandavkar यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी आज भाऊबीज आहे आणि आता रात्रीचे दहा वाजले, आता आमची भाऊबीज आता चालू होते. हे बघा अरे दादा आला, आर्यन, सानिका सर्व रेडी होत आहेत. निल्या दादा पण बाहेर गेलाय, तो आता येईल थोड्या टायमात. तर मंडळी आता चालू होईल भाऊबीज. हे बघा तयारी चालली, तयारी पण चालू आहे थोडी थोडी. तर आपण तर मंडळी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील.
निघाल ना, ते घालशील काय? नाही ये ना आतमध्ये.
हे साक्षी का आला?
ये तर.
निल्या आता इकडे आहे. आपला कंदील आहे, यावर्षीचा नवीन कंदील. हे आपली लायटिंग, हे आपल्या घराच्या बाहेरचं दृश्य दिसतंय, असा कंदील आहे. निल्या इकडे बाहेर आलाय. बघा आपल्याकडून कसं पूर्ण दिसतंय, मुंबई दिसतंय, पूर्ण अख्खी मुंबई दिसतंय. निल्यादा पण आलाय, मामा बाहेर उभे आहेत. बघा इकडून पूर्ण अख्खी मुंबई कसं दिसतंय, एक नंबर वाटतंय. आणि या साईडला पण कंदील लावलेत. ते बघा बाहेर बघा इथून कसे फुटतात एक एक. पण थोडं वाट बघूया, बघूया किती बाहेर दिसतात आपल्याला. अजून बाहेर दिसत तर नाही आहेत, फोडत नाही वाटतं कोण, संपलं वाटतं. आज लास्ट दिवस दिवाळीचा. फुटतायत फुटतायत. तर बाहेर पण कोण फोडत नाही, आपण घरी जाऊया. ते बघा आर्यनची बहीण आता साक्षी पण आले.
दादा,
साक्षी काय आणले आर्यनला गिफ्ट दाखव, दाखव पहिला.
अरे तू आधी हे सांग, तू घालशील काय?
ए हा काय गिफ्ट आहे? हा गिफ्ट आणले एवढा मोठा.
अरे हा मला हीच काढलं काय दिमागात भाऊबीज गिफ्ट,
अरे पॅन्टर, अरे पॅन्टर. हे बघा साक्षीने बघा केवढी मोठी पॅन्ट आणली आर्यनला भाऊ
गिफ्ट गिफ्ट.
गिफ्ट बघा केवढे आणले. बघूया आता. अरे दाखव. हे बघा, बघा साक्षी, साक्षी मम्मी तयार होते.
अरे उभा राहा. माझ्या भाऊ
ही पंड्या का इकडे आले बसले आता. ती बघा काय बोलते, गपना बोलते. मी का बसू व्हिडिओ काढतोय पंड्या का, दिसतील तू युट्यूब वरती बघ. हा ही बघ, ही बघ काय बोलते बघ. ही इकडे सानिका. तर चला आता आपली पण अजून तयारी चालू आहे. आर्यन तर म्हणजे आता भाऊबीज चालू झाले आहे. रात्रीचे दहा वाजून पंधरा मिनटं झालेत. बघा किती उशीर झाले रात्रीची भाऊबीज. बघा दादा इकडे वरती बसलाय. गोड सानिका, आर्यन, आर्यन तांदूळ किती लागले. हा हा फोटोग्राफर आमचा निल्या दादा आणि मी व्हिडिओग्राफर. चालू आहे इकडे भाऊबीज. हा बघा कोकणकर आम्ही टी शर्ट. बा आता मी दिसतोय का बघा?
व्हिडिओ ह्याच्यातनं दिस हा दिसत.
हा दिसतोय ना. भाऊबीज चालू आमच्या इकडं.
ठीक आहे,
पाय पडतो. तर आता निल्या बसलाय. माझी वारी झाली, आर्यन झाला, मी झालो. आता निल्या दादा फोटो काढूया आपण. दादाच्या फोनमधनं फोटो काढूया. आपल्या गो गोप्रोमधून व्हिडिओ चालू आहे. अजून हारे दादा बाकी आहे, तो तिकडे बसलाय. आता भरपूर गिफ्ट भेटतील सानिकाला. असते
काढलं तरी काय?
दादा इकडे बघ. हम्म, मस्त आहे दादा. आहे बघ तांदूळ बघ चिकटलं दादा डोक्याला.
हो हो मग मग इथं तेल बिल थापलास की काय? काढलास ना?
आला आला फोटो आला, फोटो आला. थांबा, हे काम करता.
काढ अजून नाही.
थांब थांब. मस्त फोटो आहेत दादाच्या फोनमधनं, मस्त फोटो होते ते बघा. हां काढले. चला आता हरियाणाची बारी.
काय रडता?
अरे दा आता तू ये. दादा इकडे बसलाय. खूप गरम होतोय. दहा वाजले, दहा वाजून गेले, साडे दहा वाजा आले. आता पंखा बंद केलाय, खूप गरम होतोय. दिवा चालू आहे ना, त्याच्यामुळे पंखा बंद केलाय. आता अरे आलाय. फोटो काढतोय, फोटो काढ आपला दादा निल्याचा फोटो काढतोय. गरम बघा किती झाला आहे.
ना.
खाला किती चिकटलं अरे आता.
सरळ काढणार स्टेटस ठेवायला.
हा हा मस्त मजा येते.
इकडनं काढायचं असं काय नाही, पण ही पाठवायला दिसते.
ती गाडी माहिती
इथून दादा बरोबर काढतोय आता असा होय.
थांब.
इकडे बघ. पाया पडताना
थांब अशीच, हा थांब, अशीच उभी राहा, थांब अशीच बस.
आमचा फोटोग्राफर नेले आता
सगळ्यांचा एक एक टाकायचं.
आणि मी व्हिडिओ काढतोय आपल्या गोप्रोमधून.
थांब जरा.
ते बघ तिकडे पंगत बसले, दाखव.
झाला.
हम्म ओके.
नको त्या मांजर जेवताय तिकडे. हे बघ
थांब थांब जरा, थांबत पण नाही तर एवढी काय लागली त्याला.
एवढी घाई आहे. फोटो काढायला थांबत पण नाही, एवढी घाई सुटले. गिफ्ट भेटणार आहे. हे बघ, हे बघ दादा बघ असा आमचा बघतोय.
ओके.
चला गिफ्ट.
चला आता गिफ्टचे आपण व्हिडिओ काढूया. आता सर्वजण आता एक एक गिफ्ट देणार सानिकाला आणि व्हिडिओ काढूया.
अंगावर आली का काय?
आर्यन पहिला तू देशील. पंखा लावूया. तर मंडळी आता भाऊबीज झाले, आता गिफ्ट देऊया आपण. बघूया आता काय गिफ्ट आणलंय कोणी कोणी एक एक. हे बघा इकडे बसले सर्व, दादा पण बसलाय. बघा आता पूर्ण व्हिडिओ बघा आपला.
चल चल.
बघा सानिका काय इकडे, सानिका इथे बसा, इथे बसा, बसा बसून काढूया.
नाही नाही.
खाली बस, खाली बसा, खाली बसा. हा असा बरोबर. काय दाखव काय दिले
असं एक असं कडे.
आता असं वर टाकतो थोडासा काढून. हा हा वर थोडा काढ, थोडा काढ वर.
सानिका? आता सानिकाने आर्यनला गिफ्ट आणले. बघा काय. हा मस्त आहे, मस्त आहे.
हा बस. हा
गिफ्ट दाखव. हा मस्त गिफ्ट आहे सानिका.
इकडे इकडे बघ.
दादा फोटो काढतोय आपला आणि मी व्हिडिओ काढतोय. माझा व्हिडिओ येतोय. हा फक्त बघा.
हा.
आणि मला मला काय
मला
आहेत ना.
आर्यनने काय दिले दाखव. हा आता आयरन आमचा आयरन आमचा कामाला जात नाही.
ए लांब कर, लांब.
चालेल
ए अरे लांब लांब कर.
चालतील चालतील. <laughs>
लांब कर.
आला
दोन हजाराची वाटली पाहिजे.
आला मला मला आता आता मला बघूया काय आणले गिफ्ट सानिकाने.
अरे लांब कर तिथे.
बघूया दादा व्हिडिओ करतो आपला दादा.
पकडून ठेवा असं मोबाईल.
हा एवढा एवढा फक्त फोटो काढा. अरे माझं गिफ्ट आहे. Thank you.
केस थोडे जरा.
हा फोटो तर काढू माझा.
मला गिफ्ट सानिकाने मला गिफ्ट दिले. मस्त मस्त कलर आहे बघ.
हा, गेला.
दिसल तो दिसल. व्हिडिओग्राफर दादा आहे.
ओके.
व्हिडिओ चालू आहे त्याच्यात दिसतोय.
दिसतंय ना? ओके, हा ठीक आहे.
पुन्हा चालू असतो पाटामध्ये
आणि कसं पण गिफ्ट येईल थोड्या टायमात.
आम्हाला
आता निलेदाचं गिफ्ट दाखव. काय आणलं दाखव सानिका. निलेदाला गिफ्ट कसं आहे
हा जागा असा.
हे गिफ्ट. हा मस्त आहे, मस्त कलर आहे.
हा
हे निलेदाचं गिफ्ट मस्त आहे, मस्त आहे.
दादाचा गिफ्ट. दादाने काय आणले सानिकाला गिफ्ट?
Present packet.
हा
प्रेझेंट मागेल तिने मागितले तोच आणलाय.
प्रेझेंट पॅकेट. <laughs> आणि आमचा इकडं दादा फोटो काढतोय, मस्त आहे.
दाया
अरे दादा आपला, अरे दादा गिफ्ट बघा काय आणले. दादा मोठा दादा, अरे दादा
अरे शेवटा काय आता
हा काय आणलं दाखव. हो मस्त आहे. आज का शर्ट शर्ट नुसतं आणलं ना एकदम, सर्व शर्ट आणले ना एकदम मस्त मस्त शर्ट आहेत. चला आता अजून माझं गिफ्ट बाकी आहे, मी गिफ्ट पण द्यायचं बाकी आहे अजून. आता दादा काहीतरी देतोय, दादाने काय आणले, दादा पाकिट देतोय. <laughs> हा
हा, नाव असं नाव पाहिजे.
नाव नाव पाहिजे, नाव पाहिजे.
मी नाव नाही टाकला काय?
हा दादाचं नाव भाऊबीज अरे दादा मांडवकर. हा मस्त दादा. आता मी गिफ्ट देतो दादा, माझा व्हिडिओ काढ दादा. तर म्हणजे आता माझा गिफ्ट सानिकाला गिफ्ट आणलाय भाऊबीज. गिफ्ट सानिकाला. फक्त का आम्ही दोघं
हा
हम्म, ओके. ओपन कर.
उलटा उलटा
ते हटव ना. हे ते हटव. हा ओके.
किती वाजले दाखव, किती वाजले ते बघ, किती वाजले बघ.
साडे दहा
साडे दहा वाजून गेलं, आमच्या अजून भाऊबीज चालू आहे. <laughs>
थोडं थोडं साधं वाटते.
म्हणजे वातावरण थांबा.
बरोबर आहे.
हा एवढा आलं
ए, अरे फाटतच नाही.
तर मंडळी आता भाऊबीज झाले आहे, आता गिफ्ट ओपन करता येते. बघा हे बघा, पैसेच पैसे नुसते पैसे. मजा आहे सानिकाची, लय मजा आहे.
पैसे लगेच नाही मागायचे.
सानिका लगेच पडला आहे, हसते. लगेच सुरुवात झाली सानिकाची. हे बघ, हे हा दादान दिले.
बर्थडेला ड्रेस घेऊन ये त्याच्या मस्त पैकी.
चला मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटतो अशाच नवीन व्हिडिओमध्ये.